नमस्कार मित्र सोनी, मी तुमना मित्र Daga Patil. आपला आजना विषय नातं समजी लेताना. मित्र सोनी, सगळ्यात एक महत्त्वाचा विषय, मी 2-4 दिन पहिले व्हॉट्सअपला एक आर्टिकल वाचा की आता नवीन पिढी जसं लग्न जमवताना फोटोशूट, बरोबर, प्री वेडिंग वगैरे वगैरे या नवीन नवीन उद्योगच मला लागी जायले. अरे पहिली गोष्ट नातं टिकाणं महत्त्वाचं शे रे दादा सोनी, नातं टिकणं खूप महत्त्वाचं शे. 2021मा 5 लाख कोर्ट केसेस चालू होतात, 5 लाख फारकतीस ना, आणि 2023मा 7 लाख होत्या त्या. म्हणजे याला तेवढं मोबाईल बी जबाबदार शे, मोबाईल बी त्याला कारण निमित्त शे, जसं इंस्टाग्राम होई वगैरे वगैरे सोशल मीडिया होई I बी तेवढे याला जबाबदार शे. येस, तुमले जर तुमना हाती काय तुमना संसार मोडले ना, इंस्टाग्रामला अकाउंट उघडल्या 2 वर्ष मग तुमना कार्यक्रम होई जाय बरोबर. हो, आई आज ना अनुभव आसपास ना आता ना अनुभव से आज ना सोशल मीडियापासून दूर राहावा. हो, त्यांना जितला दुरुपयोग करशात तेवढा तुम्हाला संसारना वाटोळं होई जाईल. हा एक महत्त्वाचा विषय. आणि दुसरा महत्त्वाचा विषय की आज ज्या जुना लोक आहेत, बरोबर, पहिले कसं होतं की यांना जन्मदिन, त्यांना ॲनिव्हर्सरी वगैरे या उद्योग पहिले नाही होतात, त्या उद्योगात ते वाढी जायलेत. आणि तुमले जर सुखी राहणं होई तर दुसऱ्यानं स्टेटस दखाणं बंद करी द्या. सगळ्यात भारी आनंदी राहावानं आयुष्य जगानं सर्वात महत्त्वानं, कारण नातं समजी लेताना एक महत्त्वाची गोष्ट आहे की तुमले दुसऱ्यानं स्टेटस दखणं नाही पडावं. पहिले ज्या जुना लोक होतात, बरोबर, ते आज बी का तुम्ही कधी पावभाजी खावत नाही, कधी चायनीज खावत नाही, कारण त्यानं साधं आयुष्य काढले. आणि मायबाप, आजी आजोबा वाडवडीलसनी असं पोटले चिमटा दिसनी संपत्ती जमा करेले, बरोबर. तर तिना सदुपयोग करणं खूप गरज नाही आजना कंडिशनमा. तर त्यामुळे एक नातं समजी लेताना आपले मनच खरं शे, त्यांनापेक्षा समोरवाला काय सांगितलं ते बी ऐकणं खूप गरज नाही. तर त्यामुळे का आज जुनी जी पिढी ती मोबाईलपासून दूर होती, खूप आनंदी, खूप हॅपी आहे. आणि आजची जी पिढी मोबाईलना खूप आंगे आहे आणि त्यांना मोबाईल वापराना प्रकार, मोबाईलना जे हे बरोबर सोशल मीडिया असेल, या गोष्टी असेल, या कुठे ना कुठे तुम्हाला नातामा खारापणा टाकाना काम करतस, यानापासून दूर राहावा. तर या ज्या गोष्टी आहेत नातं समजी लेताना असा खूप महत्त्वाचा पॉईंट होता त्या तुमले आणि हेवा दावा राहतस, बरोबर. पहिले कसं आहे कानाकोपरामा गोष्टी होतात, कोणाला समजत नाही. आता कसं त्याने असं करं, त्याने तसं करं. आणि हा एक उद्योग नवीन चालू झाला अजून, त्याने सकाळ मग 9 वाजता म्हणा स्टेटस ठेवा, मी 12ला ठेवसू, मी 2ला ठेवसू, मी 3ला ठेवसू, मी 4ला ठेवसू. त्यासने आमना स्टेटस ठेवं नाही. पहिले कसं होतं, म्हणा पत्रिका नाव लिहिलं नाही, मी येवावं नाही, बरोबर. त्यानं नाव लिहिलं नाही पत्रिका, तो येवावं नाही. आता तसं नाही आहे, त्याने मला स्टेटस ठेवा नाही ना, मी त्यांना स्टेटस ठेवावं नाही. आता असा जमाना नवीन नवीन ना मा वाढत जाय ना, बदलत जाय ना. तर तुमले बी जर बदलणं होई, जास्त बदलणं होई तर तुम्ही त्यांना वापर करू शकतास. आणि तुमले जर जास्त बदलणं नाही होणार तर तुमनं जे काम आहे, तुमनं जे उद्योग आहे त्यांना ध्यान देणं पडी. नातं समजी लेताना किंवा जीवन जगताना तुमले खूप सावधानतामा पुढे जाणं पडी. आणि पुढे मी सोशल मीडियाना कसा वापर करताना एक व्हिडिओ नक्की बनावं काही दिनमा, तो तुमले नक्की ऐकायला भेटी, बरोबर.
तर या म्हणजे आपण म्हणतो नाही का, स्वतःना पायावर कुऱ्हाड मारल्यावानी या असा गणक उद्योग शेत, त्यांनापासून दूर राहावा. 2 मिनिट में मॅगी. आणि एक महत्त्वाचा विषय जो मी कायम सांगस की 30 सेकंदना रील्स, 30 सेकंद स्टोरी तुमले आयुष्य दखाडाव नाही, आयुष्य काय असं सांगाव नाही. त्यासाठी तुमले कष्ट करणं पडी, कष्ट, पुस्तके वाचणं पडतील, अभ्यास करणं पडी, तदे तुम्ही आयुष्यमा पुढे जाऊ शकतस. आणि हा एक महत्त्वाचा विषय मला सांगण्यात पडी का, आमना एक मित्राला फोन लावा, रिसेप्शनला झालो तू, रिसेप्शन तो शब्द बी येस नाही, देखा अशी कंडिशन आहे. तर रिसेप्शनले जावानंतर, थांबा बोल पाणी पिलो द्या जरा. रिसेप्शनले जावानंतर त्याला मी फोन करा 4-5 दिनमा की त्याला सांगणं होतं मला की तुम्ही आई तुम्ही पप्पाने खूप मेहनत करी बा तुला रिसेप्शनले वगैरे, त्यासना उपकार ठीस. त्याने मला फोन ते नाही उचला हो, त्याने मला मॅसेज टाका की सर मी म्हणा बायकोसोबत आहे, बरोबर, तुम्ही नाशी नंतर बोलस म्हणे. म्हणजे दगा मित्रच नाही, इथला बी गुंग जाऊ नका की आजूबाजू कोण से तुम्ही विसरी जाशात. तर दुनियादारी मारावा जरासं, माणुसकी मारावा, मायबापनी काय नाव कमायले, बरोबर, त्यांनावर थोडंसं ध्यान द्या वगैरे. कसं आहे, आपले हाय हॅलो करायले गण आयुष्य पूर्ण पडेल आपला पान, बरोबर. पण आपल्या ज्या संगीत लोक तसं बी नाव इज्जत कुठे तर रास्त्याने वाट लावू नका. आणि नातं निभाडताना दोन्ही गमतून तेवढा सपोर्ट भेटणं बी खूप गरज नाही, बरोबर. हा तुमले जर दाखल म्हणजे छया छयाना मोबाईल भेटेल नाही होणार, बरोबर. तो आता भेटेल ती कसर काढी लिया पण समाईच नाही, बरोबर. आम्ही तर छया छयाना मोबाईल गणक वापरेल शेवू, त्यामुळे <clears throat> त्यामुळे मोबाईलना वापर करताना या सगळ्या गोष्टी करताना, बरोबर, थोडीशी काळजी लेणी, काळजी हो. तर तेवढे म्हणे एक विनंती तुमले की प्रत्येक नातं निभाडताना तेवढी काळजी लेवाना खूप गरज नसे हो. आणि एक आज जी नवीन दुनियादारी वगैरे जसे आपण दखा जुना जे संस्कार तेच राहणार नाही, आपलं मायबापनं नाव या सगळ्या गोष्टी. आणि हा लग्न जमारताना बी आज खूपच चालू आहे की आई वावर शे का, घर शे का, ते शे का, गणकच <coughs> आज दखा पोरेसना माबापासनी कष्ट करायले, आज गणक पोरे पुन्हा मुंबईला कष्ट करानात. तर तुम्ही तेवढं दखा संसार असा रास कुकरनी सिट्टी बी माझ्या वाजी गई. तर संसार अशी चीज आहे की तुमले जर पुढे जाणे, जीवनमा आगे बढ़णे, पुढे जाणे खरंच, तर नातं समजी ल्या, सगळ्याले सोबत ली चाला, बरोबर. आपली संस्कृती, आपला देश, आपला मान सन्मान काय आहे, त्यांना विचार करा. आणि जसं सांगतस बहिणाबाईच्या वजन सांगेल, अरे संसार संसार, बरोबर. तर ते तवावर जर चपाती टाकी जर चटका लागतस ना, त्या चटका आपले इंस्टाग्राम, फेसबुकले, व्हॉट्सअपला नाही लागत्या चटका, लेकिन त्या चटका दुसऱ्याला लागू शकतस. तर त्यामुळे आपण जीवन जगताना सगळ्या गोष्टींना विचार करा, नातं निभाडताना सगळ्या गोष्टींना विचार करा. सर्व गोष्टी तुमनामुळे कोणा आयुष्याने बर्बादी नाही आलं पाहिजे आणि कोणामुळे तुमना आयुष्याने बर्बादी नाही आलं पाहिजे, एवढं दखीनी या गोष्टीसना वापर करा. आणि एक मित्र परिवार वगैरे सगळासना विचार करीसनी पुढे जात राहावा, बरोबर. कोणी बी एक दोन दिन ना हाय हॅलो करस, कोणले सांगा मन पायना ऑपरेशन आहे, 10,000 खर्च आहे, 5,000 खर्च आहे, दूर दूर लगून चांगला गायब व्हायचा दादा सोनी. मला चांगला अनुभव शे या गोष्टीसना, बरोबर. नुसतं 1.5 GB data, बरोबर, आणि दिनभर करस मी टाटा, बरोबर. या सिस्टीम माईन याना माईन दूर व्हावा, दूर राहावा. दिनभर काय 100 रुपयासाठी, 200 रुपयासाठी मायबाप घाम गावस, त्यांना विचार करा, बरोबर. मी काय कीर्तनकार नाही शे, पण समाजमा आता त्यांना अनुभव दखी रास मी, त्यांनावरती मी तुम्हाला थोडंसं दोन गोष्टी सांगी राहनू. नातं समजी लेताना या गोष्टीसना विचार करा. आणि हा मित्रसोन या व्हिडिओ जर तुमले आवडना होई तर दोन चांगला मित्रसले वाट लावा, कोणा संसारनी वाट लावू देऊ नका आणि स्वतःनी काळजी ल्या. आणि व्हिडिओ शांततामा ऐका, त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. Thank you.